नमस्कार मंडळी, मी vaishali deshmukh. Suhana Safar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, काही दिवसांपूर्वी मी कोकणात गेले होते. कोकण म्हटलं की अथांग पसरलेला समुद्र, किनाऱ्यावरच्या त्या लाटा, तो मावळतीचा केशरी सूर्य, धरतीवरचा हा स्वर्ग बघताना आपलं मन अगदी वय विसरून लहान मुलासारखं अल्लड होऊन जातं, हो की नाही? मग हे सौंदर्य डोळ्यात साठवून जड अंतःकरणाने कोकणचा निरोप घेण्याची वेळ येते आणि मग एक आठवण म्हणून सोबत घेतला जातो तो कोकण मेवा. त्यासाठी आम्ही दापोलीच्या एका काजू फॅक्टरीला भेट दिली आणि तिथून ओले काजू घेतले. फणस तर आता तसा सगळीकडेच मिळतो. चला तर मग आज मी तुम्हाला ओले काजू घालून फणसाची भाजी करण्याची रेसिपी दाखवते. आजच्या रेसिपीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फणस चिरण्याची अगदी सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा भाजीवालीकडून आणलेला फणस, याचे हे दोन तुकडे मी तिच्याकडूनच करून घेतले. आता हा फणस मी डायरेक्ट कुकरमध्ये लावणार आहे. कुकरमध्ये खाली पाणी घातलंय आणि त्यातल्या भांड्यामध्ये फणस ठेवलाय. साधारण तीन शिट्ट्यांमध्ये फणस छान मऊ होतो. आता ओले काजू सोलायची पण अगदी सोपी ट्रिक तुम्हाला सांगते. इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे काजू टाकून ठेवते. साधारण दहा मिनिटं झाकून ठेवूया. तिकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण वाटण करून घेऊयात. त्यासाठी हे मी ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात आधी मी लसूण टाकलाय, त्याच्यानंतर कांदा घातलाय आणि आता ओलं खोबरं. हे सगळं आता मिक्सरमधून बारीक छान असं वाटण करून घ्यायचं. गरज वाटली तर थोडं पाणी घालायचं आणि मग मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. हे पहा, वाटण तयार झालेलं आहे. आता आपण काजू सोलायला घेऊ. हे बघा, थोडा वेळ गरम पाण्यात टाकून ठेवल्यामुळे किती पटापट त्याची सालं निघतायत. अगदी चुटकीसरशी सगळे काजू सोलले गेले. हे पहा, प्रत्येक काजूचे असे उभे दोन भाग पण वेगळे करून घेतलेत. चला आता कुकर उघडून बघूयात फणस कसा शिजलाय ते. हे बघा, अगदी मस्त सॉफ्ट झालाय. कोवळा फणस असल्यामुळे अगदी छान शिजलाय. आता आपण तो कापून घेऊ. आता आधी शिजवल्यामुळे त्याचा चीक सगळा गेला. आता आपल्या हाताला काहीच लागणार नाही. तरी थोडंसं आपण हाताला तेल लावून घेऊ आणि आता हे वरचे जे काटे आहेत ना ते सगळे सुरीने काढून घेऊ. अगदी इझिली निघतात. आणि मग बाकी फणसाच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घेऊ. नंतर त्याचे गरे असे जरा हाताने कुस्करून मोकळे मोकळे करून घेऊयात.
आता आपली भाजीची सगळी पूर्वतयारी झाली आहे. हे पहा, फणस घेतलेला आहे, ओला नारळ, कांदा आणि लसूण याचं वाटण करून घेतलेलं आहे, ओले काजू सोलून घेतलेले आहेत, फोडणीसाठी लागणारं सगळं साहित्य घेतलं आहे आणि हा मालवणी मसाला घेतला आहे आणि मीठ, एवढं साहित्य आपण आता घेतलेलं आहे. चला आता आपण भाजी करूया. हे पहा, आता मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकते. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की मग त्याच्यामध्ये हळद, हिंग घालायचा आणि त्याच्यानंतर आता आपण हे वाटण घालूया. आता हे वाटण छान परतून घेऊ. मंद गॅसवर परतायचं. आता यात लाल तिखट घालायचं. तिखट तेलावर छान परतलं गेलं की आपल्या भाजीला छान लाल तवंग येईल. आता तिखट पण छान थोडंसं परतलं गेलंय. आता ह्याच्यामध्ये टाकते मालवणी मसाला. मालवणी मसालासुद्धा छान असा लाल रंगाचा आहे, त्यामुळे आपल्या भाजीला छान रंग येणार आहे. आता मसाला घालून आपण थोडा वेळ परतणार आहोत. आता यात ओल्या काजूच्या ऐवजी तुम्ही वालाच्या डाळिंब्या, काळे वाटाणे पण घालू शकता. हे पहा, आता पाच मिनिटांमध्ये छान असा अगदी मसाला आपला परतला गेलाय आणि तेल पण सुटायला लागलेलं आहे. आता ह्याच्यात मी थोडंसं गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातलं की मसाल्याची चव जात नाही. गरम पाणी घातल्यानंतर छान असा तेलाचा तवंग आलाय लाल रंगाचा, मस्त लाल रंग आलाय. आणि आता ह्याच्यात मी दोन तीन आमसुलं घालते, फणस पण घालते. फणस घातल्यानंतर आता ओले काजू पण घालूयात आणि चवीनुसार मीठ पण घालते. झाकण ठेवून भाजीला एक वाफ आणूया. दोन मिनिटांनंतर भाजीत मी थोडा गूळ घालते. मगाशी आपण आमसूल घातलं होतं, त्यामुळे ती आंबट चव बॅलन्स होण्यासाठी थोडासा गूळ आवश्यक आहे. आता अजून एक दोन मिनिटं आपण भाजी मंद गॅसवर झाकून ठेवूयात. अजून एक वाफ आणली की बघा आता गूळ पण छान मिक्स झालाय आणि आता पहा याच्यातलं पाणी पण आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. तर आपली भरपूर ओले काजू घालून केलेली फणसाची भाजी तयार आहे.
आता ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच्यावर गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खवलेला ओला नारळ घालूया. आता अशी भाजी बघितल्यावर कुणाच्या तोंडाला पाणी सुटणार नाही सांगा बरं. ओले काजू आणि फणस हे नेक्स्ट लेवल कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. तर अशी ही काजू आणि फणसाची भाजी, पोळी आणि कोकणातूनच आणलेला पोह्याचा पापड असा मस्त मेनू आज जमून आलेला आहे. मला आता कडकडून भूक लागलेली आहे, त्यामुळे सगळ्यांना आता bye bye, see you soon.